आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचं पत्र हे प्राथमिक आणि माध्यमिक शाळांच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाचं असं आहे. राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांचं हे सहा डिसेंबर दोन हजार चोवीसचं पत्र माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक आणि माध्यमिक, माननीय शिक्षणाधिकारी बृहन्मुंबई मनपा, शिक्षण निरीक्षक मुंबई उत्तर दक्षिण पश्चिम क्षेत्र आणि प्रशासन अधिकारी मनपा, नपा आणि नप यांना पाठवण्यात आलेलं आहे. शाळांचे मुख्याध्यापक आणि शिक्षक यांच्यासाठी वर्ग तिसरी ते वर्ग नववीच्या अनुषंगाने हे महत्त्वाचं पत्र काय आहे ते आता आपण जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. पत्राचा विषय आहे संकलित मूल्यमापन चाचणी एक पॅट दोन महाराष्ट्र या चॅट बॉटवर गुण नोंदवण्याबाबत आणि या अनुषंगाने चार संदर्भही आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. उपरोक्त संदर्भानुसार राज्यात संकलित मूल्यमापन चाचणी एक पॅट दोन मूल्यमापनाचे गुण विद्या समीक्षा केंद्र यांच्यामार्फत pat maharashtra या चॅटबॉटवर गुण भरण्यासाठी जिल्ह्यांना यापूर्वी लिंक उपलब्ध करून देण्यात आली होती. तथापि सदरची माहिती अद्याप पूर्ण झाली नसून राज्यातील पंधरा हजार एकतीस शाळांनी विद्यार्थ्यांच्या गुणांची नोंद न केल्याचे दिसून येत आहे. शंभर टक्के गुण चॅटबॉटवर नोंदवण्याकरिता जिल्ह्यांना तिसऱ्यांदा मुदतवाढ दिनांक सहा डिसेंबर ते पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंतच्या कालावधीत देण्यात येत आहे. करिता गुणनोंद करण्यासाठी लिंक खालीलप्रमाणे देण्यात येत आहे. संकलित मूल्यमापन चाचणी एक पॅट दोन गुणांची नोंद करण्यासाठीची लिंक आपल्याला स्क्रीनवर दिसते आहे. तसेच संदर्भ क्रमांक चार अन्वये शंभर टक्के शाळांनी सर्व विद्यार्थ्यांची माहिती भरणे अनिवार्य असून यानंतर सदरचे गुण भरण्यासाठी कोणतीही मुदतवाढ देण्यात येणार नाही व आर्थिक अपव्ययासाठी संबंधित मुख्याध्यापक यांना जबाबदार धरण्यात येईल, याची उपरोक्त सर्व संबंधित जबाबदार अधिकारी यांनी नोंद घ्यावी. तरी आपल्या अधीनस्थ शाळा मुख्याध्यापक शिक्षक यांना याबाबतची आवश्यक कार्यवाही करण्याबाबत आपल्या स्तरावरून सूचित करण्यात यावे असं माननीय संचालक राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे.
शंभर टक्के गुण नोंदवण्याच्या अनुषंगाने चॅटबॉटवर हे गुण नोंदवायचे आहे. या संदर्भात जिल्ह्यांना आता तिसऱ्यांदा मुदतवाढ दिलेली आहे. सहा डिसेंबर ते पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये अशा प्रकारचे गुण आपल्याला नोंदविता येतील. शाळेतले शिक्षक आणि मुख्याध्यापक यांच्यासाठी ही अत्यंत महत्त्वाचं असं पत्र आहे. सदर पत्र आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.